स्वागत करते. आपण नेहमी वेगवेगळ्या आपल्या मैत्रिणींना भेटतो, त्या मैत्रिणींचा संघर्ष समजून घेतो. आज आपली अशीच एक मैत्रीण आपल्याला भेटायला आली आहे. तिचं नाव आहे दीपाली जंगम. चला तर आपण तिच्याशी गप्पा मारूया. नमस्कार, तुमचं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद.
हा कार्यक्रम असा आहे की म्हणजे स्त्रिया वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे संघर्ष करत असतात. म्हणजे आपण आपलं जीवन घडवतो आणि प्रत्येक वेळी आपल्याला काहीतरी करावं लागतं. ते करताना करणं इतकं सोपं नसतं ना.
नाही.
तर तसंच आपण करत राहतो अवघड गोष्टीसुद्धा सोप्या करून. तर त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलं आहे की मी नेहमी बघते तुम्ही वेगवेगळ्या म्हणजे कष्ट करत असतात. आणि खरं तर यांची माझी ओळख ड्रायव्हिंग क्लासच्या वेळी झाली. त्यासुद्धा माझ्याबरोबरीने ड्रायव्हिंग शिकल्या. छान आमच्या गप्पा व्हायच्या आणि त्यावेळी मला कळायचं की ह्या किती वेगवेगळ्या प्रकारचं काम करतात, किती संघर्ष करतात. तर तुम्हाला मला एक असं नेहमी जेव्हा मी तुमच्याकडे बघते त्यावेळी मला असं वाटतं की तुमच्यामध्ये एक ठाम असा विश्वास आहे. म्हणजे कधी काही असलं तरी तुम्हाला असं वाटतं की नाही नाही मी हे करू शकते. तर असा विश्वास निर्माण कसा काय झाला तुमच्या मनात?
मी म्हणजे लहानपणापासूनच माझ्या वडिलांचं चेहरा कायम बघत आलेली.
हम्म.
कारण जेव्हा माझे वडील बार्शीमध्ये सेटल झाले ना, तेव्हा त्यांच्याकडे काहीच नव्हतं.
हम्म.
आणि त्यांनी सांगितलेलं का माझा पहिला पगार 75 रुपये होता.
बर.
1978 मधली गोष्ट आहे.
म्हणजे आज ऐकायला सुद्धा कसं तरी वाटतं आपल्याला.
हां, 75 रुपयामध्ये ते आत्तापर्यंत बार्शीमध्ये राहतात. म्हणजे आत्ता नाही आहेत, कोरोनामध्ये गेले वडील माझे, आई आहे.
हम्म.
आणि मग त्यांचा आदर्श ठेवूनच मी सगळ्या गोष्टी करत आलेली आतापर्यंत.
अच्छा. आणि तुमचं लहानपण बार्शीमध्ये गेलं का?
हो, बार्शीमध्ये.
बरं. कसं होतं तुमचं लहानपण?
लहानपण आईचं लग्न पुण्यामध्ये म्हणजे झालं, पुण्यालाच दिलं माझ्या आईला.
हम्म.
आणि आत्यांच्या त्रासामुळं मग ती इकडं बार्शीला सेट झाली.
हम्म.
म्हणजे माहेरच आईचं बार्शी, आम्ही सगळे बार्शीतच लहानचे मोठे झालो.
बरं. म्हणजे तिथं मामा वगैरे
हां, मामा मावशांमध्येच.
हम्म.
आणि आई माझ्या बाबांचं ना याचं भस्म वगैरे याचं दुकान होतं, विभूतीचं याचं ते, हां, विभूती तयार करे.
बर. विभूती तयार करायची.
आई त्यांच्याबरोबर राहायची कायम.
हम्म.
आणि आम्ही मग आजीकडे लहानचं मोठं झालो.
हम्म.
सगळं जे काही आहे, आई वडिलांचा सहवास मला जास्त लाभलाच नाही.
लाभला नाही. हा.
आणि जे काही असेल ते आजी बाबा, नाही तर मग मामा मामी.
मामा. पण त्यांचा काय व्यवसाय होता?
मामा मामींचा पण माझ्या पानदुकान ते राहायचं, रसवंतीचं पानदुकानचं, मग हे विभूतीचं, आणि व्यवस्थित चालायचं.
हम्म. म्हणजे ते विभूती घरीच करायचे का?
हा, नाही, माल आणायचा कच्चा तिकडं कर्नाटकमधून आणि इकडं सेल करायचा.
हम्म. अच्छा.
आणि यात्रा करायच्या 15-15 दिवसाच्या, कपिलधारची, रामलिंगची.
म्हणजे तिथे जाऊन दुकान टाकायचं.
हा, लावायचं.
अच्छा, मग तुम्ही पण जायचे त्याबरोबर?
लहानपणी, मोठं झाल्यावर नाही मग.
लहानपणी जात नाही. <laughs>
<laughs> लहानपणीची ती मजा वेगळीच.
मजा होते वेगळी. बार्शी हे तसं खूप वृक्ष गाव होतं ना, म्हणजे पाऊस कमी पडतो ना.
पाऊस कमी आहे.
हम्म.
अजून बी पाऊस नाहीच आहे ना बार्शीला.
नाहीच आहे तिथे, खरंच आहे.
उजनी धरणाचं पाणी येतं.
उजनी धरणाचं पाणी, खरंच आहे. पण मग तुमचं शिक्षण तिथेच झालं?
हां, 10वीपर्यंत तिथंच.
10वी पर्यंत आणि त्याच्या पुढे नाही शिक्षण?
नाही, 10वीमध्येच लग्न झालं माझं.
बर.
त्याच्यानंतर मी पेपर द्यायला गेले. मग लग्नानंतर आता कसं पास होणार नाही का त्यावेळेस 16व्या वर्षी.
<laughs> हा, 16व्या. बापरे, एवढ्या लहानपणी लग्न झालं तुमचं.
16व्या वर्षी लग्न झालं.
मग तुमचे मिस्टर काय करत होते?
मिस्टरांचं FY B.Ed complete झालेलं होतं, पण जॉब शोधत होते, जॉब नाही भेटला म्हणून मग पान दुकानचा, दोघांनी पान दुकानच चालू केली भावाभावांनी.
बर.
लग्न झाल्यानंतर मग डिवाइड झाले ते.
हम्म हम्म. मग ते शेती पण करायचे का?
सासू हो, शेती पण आहे आम्हाला.
अच्छा. मग तुम्ही पान दुकान कधी चालवत नव्हता म्हणजे?
नाही, कधीच नाही.
अच्छा. मग तो तेव्हा तुम्ही काय करायचे म्हणजे ते घरचं सगळं?
घरीच घरीच राहायची, सगळं घरीच सांभाळायची.
एकत्र कुटुंब होतं तुमचं?
1900 नाही नाही, मी, सासूबाई आणि मिस्टर एवढे.
अच्छा.
आणि 1999ला माझं लग्न झालं.
हम्म.
2000ला मुलगी झाली मोठी, 2002ला मुलगा झाला.
हम्म. अच्छा.
आणि तोपर्यंत एकदम असं स्वप्नात आपण बघतो ना तसं एकदम व्यवस्थित सौखी संसार चालू होता.
हम्म.
आणि 2006ला सासूबाई वारल्या.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यानंतर मग थोडंसं आलं, मग ते पण दिवस गेले सगळे.
ते त्यावेळी तुम्हाला खूप अवघड गेलं कारण सासूबाईंची मदत होत होती तुम्हाला.
हम्म. सासूबाईंची मदत व्हायची आणि कसं घरामध्ये मोठा माणूस असणं फार गरजेचं आहे.
हम्म. हो, खरं आहे. धाक असते.
धाक धाक असतो आणि एक वेगळा त्यांचे आशीर्वाद, पॉझिटिव्हिटी राहते नाही का घरामध्ये, घरात बसून का असेना.
हम्म हम्म. खरंच आहे.
आणि मग 2006 नंतर मग त्या मुलांचे वडील पण थोडेसे जास्त ड्रिंक करायला लागले.
हम्म हम्म.
मग ऐकायचे नाही काही नाही. 2008ला ॲक्सिडेंट झाला, नो गॅरंटी बेसवर.
हम्म. बापरे.
डॉक्टर तर नाही म्हटले, जगणार नाही.
हम्म.
आणि विशेष म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलांमध्ये नातेवाईकांना फक्त ICUमधूनच बघून देतात.
हम्म.
पण माझे वडील स्वतः जावायचं ऑपरेट करायला गेले होते हाताचं.
हो.
हो.
कसं काय?
मग ते वडील हॉस्पिटलमध्ये होते ना माझे.
हम्म.
ते म्हणे नाही मी येणार म्हणे डॉक्टर तुमच्याबरोबर.
हम्म.
ते वडिलांनीच स्वतः ऑपरेट केलं, तर तिथले डॉक्टरसुद्धा म्हणजे हे झाले, आश्चर्यचकित झाले.
अच्छा, बार्शीला त्यांचं सगळं केलं?
नाही, सोलापूर इथं सुविचार हॉस्पिटलला नाशिकला तिथंच होते.
सोलापूर. नाशिक. हम्म.
21 दिवसांनी जेव्हा ते शुद्धीवर आले ना, तेव्हा पायाखालची जमीन सगळी संपून गेली.
हम्म. हम्म.
डॉक्टर म्हटले नाही, त्यांना म्हणजे त्यांची मेमरी पूर्ण लॉस.
हम्म.
हाताला फ्रॅक्चर होतं, पायामध्ये जखम सळई टाकलेली होती, चालायचं नाही काही नाही, पूर्ण बेडवर, मेंदूला मार लागला होता.
हम्म.
नाही म्हटले डॉक्टर, म्हणे शक्य नाही पेशंट रिकवर होणं.
पण अशा वेळी मग ते घर कसं सांभाळलं? कारण जो मनुष्य कमवता होता तोच आजारी होता. तर अशा वेळी तुम्ही कसं केलं?
2 ते 3 महिने माझे भाचे आले माझ्याजवळ. भाच्यांनी दुकान बघितलं, नंतर मी त्यांचं दवाखाना ते बघत होते.
मदतीला? हम्म. हम्म.
आणि नंतरून मग माझे नंदाई वारल्यानंतर ते पण गेले.
म्हणजे त्यावेळी तुमच्या भाच्याने तुम्हाला मदत केली.
2-3 महिने थांबले ते, पण नंदाई वारल्यानंतर ते पण निघून गेले.
हं, हं.
मग त्यांना त्यांच्या घरची जबाबदारी पडली ना.
जबाबदारी होती. बरोबर.
आणि नंतर मग मी फेब्रुवारी एंडिंगच्या दरम्यान 28 फेब्रुवारीला मी शटरवर केलं.
बरं.
जे बी होईल,
ते होय. म्हणजे पान दुकान.
पान दुकान, पान शॉप चालवायची ठरवलं असं मनात पक्क.
हं, हं.
आणि नाव पण इतकं छान ठेवलेलं होतं त्यांनी, मन मंदिर म्हणून.
हं.
मग म्हटलं नाही, एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवलं, 2 मुलं आणि रिकव्हरी करायचीच, माणसाची रिकव्हरी करायची.
आणि पण हे खूप अवघड आहे ना, म्हणजे एखादी बाई पानाचं दुकान चालवणं खूप अवघड होतं.
खूप अवघड आहे.
कारण आपण सहसा स्त्रिया आपल्याकडे पानाच्या दुकानात सुद्धा जायला तयार नसतात आणि तुम्ही ते दुकान चालवत होत्या, तर तो तुमचा पहिल्या दिवसाचा अनुभव कसा होता?
नाही. हो. पहिल्या दिवशी थोडी घाबरलेच मी, पण गोपाल शर्मा म्हणून त्यांचे मित्र जे होते त्यांनी मला थोडं जास्त हिंमत दिली नाही का, हिंमत जास्त दिली.
हं, हं. मदत. हां. हं,
घाबरू नका वहिनी म्हणे, सगळं होईल, फक्त एकदम मनात पक्का विश्वास करा का तुम्हाला दुकान चालवायची.
हं, हं,
आणि 2 मुलं, आणि तेव्हा म्हणजे स्वतःचं घर नव्हतं मला, भाड्याच्या घरात होते मी तेव्हा.
हं. हो. बरं.
मग घर भाडं पण, आणि त्यांना प्रायव्हेट गाडी करून हॉस्पिटल महिना टू महिना नेणं पण.
नेणं पण. कारण त्या अंथरुणावरच होत्या ना.
हां, म्हणजे महिना टू महिना न्यावंच लागत होतं त्यांना.
हं,
आणि त्यांच्या परत त्या गोळ्या आणि त्या खूप हेवी पण होत्या.
हं, हं.
महिन्याला 5 ते 7 हजाराच्या गोळ्या लागायच्या मला.
बापरे!
आणि मी त्यांचं खाणं काजू बदाम शिवाय मी ठेवलं नाही.
हं. म्हणजे ताकद यायला पाहिजे.
हो.
पण त्यांना मग ते घरी राहायचे एकटे?
हो. नाही, तेवढी व्यवस्था करून यावा लागत होती मला.
हां. कारण ते एकटेच राहणार ना, मुलं शाळेत जाणार.
नाही. आणि 2008ला ॲक्सिडेंट झाला ना, 10च्या दरम्यान मी मुलाला मग मी माझ्या आईकडे ठेवलं.
हं, हं.
मग एक मुलगी माझ्याजवळ राहिली, मुलाला आईकडे ठेवलं शिकायला मग पहिली दुसरीच्या दरम्यान.
आहे का? हं. बरं. आणि मग त्यांचं सगळं करून तुम्ही दुकान चालवलं.
हो, दुकान चालू.
पण तुम्हाला माहिती होतं का हा पानं कुठून आणायची? कारण पानाच्या दुकानासाठी काय काय लागतं मुख्य म्हणजे?
खूप खूप तो तर एकदम स्ट्रगल प्रवास आहे.
हां, म्हणजे ते आम्हाला सांगा. कारण आम्हाला फक्त पान खायचं माहिती आहे.
<laughs> हो.
पण पान दुकान चालवणं आणि त्याच्यासाठी कोणता कच्चा माल लागतो, काय लागतं?
मला ना नाशिक रोडला त्यांनी म्हणजे ते गोपाल शर्मांनी इतकी मदत केली ना, माल आणून देण्यापासनं ते गिरायकाशी कसं बोलायचं आपण आणि कसं त्यांना पटवून द्यायचं, ह्या गोष्टीपर्यंत त्यांनी मला खूप मदत केली.
हं, हं.
आणि मी ते करत गेले म्हणून त्यांच्याही प्रयत्नांना यश आलं.
यश आलं.
कारण पान ओळखणं म्हणजे आता आम्ही नुसतं म्हणू की हे कडू पान आहे, कडक पान आहे, पण तुम्हाला ते पण ओळखता आलं पाहिजे ना.
हो, ओळखता आलं पाहिजे.
तर त्याचा बाजार कसा बघितला तुम्ही?
त्यांचा पानाचा बाजार मी नाशिक रोडला पाहिला आणि नंतर खूप एकदम जुने त्यांचे मालवाले आहेत, खूप जुने, म्हणजे त्यांचं आज जवळजवळ 60-70 वय असेल.
हं, हं, हं.
ते दर शुक्रवारी येतात रात्री 10:30-11च्या दरम्यान.
बरं.
तोपर्यंत मी तिथं थांबून राहील त्यांच्याकडून माल घ्यायला.
हं, हं.
त्याच्यानंतर मग मी घरी जायचं 11:30-12 वाजता.
बरं. दर शुक्रवारी माल घेऊन ठेवायचा.
दर शुक्रवार दर शुक्रवारी घेऊन ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये कलकत्ता पान येतं, बनारस पान येतं आणि एक छोटं मघई पान येतं.
हं, हं. हो.
त्या पानाचे प्रकार पण मी त्यांच्याकडून समजून घेतले, ते कसे वापरायचे कसे नाही.
हं, हं.
त्यात परत ते तंबाखूचे प्रकार असतात ते वेगळे, पानाचे प्रकार असतात ते वेगळे. म्हणजे एकदम असं नाही का लहान पोरगं कसं आई ही बसून लिहायला सुरुवात करतं, तसं ते एक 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 पान बनवत गेले आणि ते पटवत गेले.
हो. सुरुवात. हं. हो, कारण पटापट करतात ना.
<laughs>
आता तुम्हाला एकदम सवय लागली आहे.
सवय लागली.
नाहीतर माणसाला त्याची घडी घालणं सुद्धा जमत नाही काय-काय.
नाही, तुटून जातं ते लगेच.
हो, तुटून जातं.
<laughs>
तर ते मऊ असताना त्याला हाताळायचं कसं, काय कसं?
खूप.
कारण ताट आहे, चुना आहे.
ते आणि ते करत असताना पण मग इन्कम कमी पडत गेला ना, तर मग मी नाश्त्याचं दुकान चालू केलं.
हं, हं. बरं, काय करायचं नाश्ता?
सकाळी नाश्ता ठेवायची, पोहे, शिरा ठेवायची, करून आणायची घरी, घरी करून आणायचं.
हं. म्हणजे तुम्ही करून घेऊन यायचे. हं. किती वाजता यायचे आणि तुम्ही?
मी सकाळी 7ला कंप्लीट, कंप्लीट 7ला, म्हणजे मला कंप्लीट 4, 4:30पर्यंत तर उठावंच लागायचं होतं.
बापरे! हं. उठावं. हं.
आणि रात्री ह्या माणसाचं 11:30 ते 12पर्यंत जागणं, गोळ्या औषध चालू राहायचं.
सगळं.
झोप ही नाही, झोप नाही.
नाही.
आणि नंतर नंतर तर मग मी ड्युटी पण केली ना, नाठे डॉक्टरांकडे, बालरोगतज्ञ, तिथं पण मी नर्सपासून तर मावशींपर्यंत सगळं काम केलं.
काय कोणतं काम केलं तुम्ही? हो. हं, हं,
डॉक्टर नसताना मी स्वतः पण पेशंट ॲडमिट करून घेतलेले.
हं. म्हणजे ते तर खरं किती जोखमीचं आणि अवघड काम होतं.
ते तर खूप जखमीचं काम होतं, पण ते सुद्धा काम मी केलं. तिथं पण मी घाबरले नाही का कसं करायचं, कसं झालं पाहिजे.
हं. म्हणजे समोर जे येईल काम ते तुम्ही करत गेले.
ते केलं, ते करत गेले.
पण त्यावेळी पानाची टपरी पण चालू होती?
हो, ती पण चालू केली. आणि 13-14च्या वेळेस माझ्या मते अतिक्रमण आलं होतं, त्याच्यात दुकान गेली.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर ड्युटी केली मी.
बरं.
दुकान गेली खूप, म्हणजे सगळ्यांचीच गेली तसं नाही, माझीच एकटीची गेली. पण मग मी कसं सांगत होते का बा मला कुठेतरी जागा द्या, कारण सगळंच उघड्यावर आल्यानंतर मी करणार काय.
हं. काय?
पण नाही, गावातल्या लोकांनी पण काही मदत नाही केली.
हं.
त्याच्यामुळं मग तिथंच थांबून राहिले त्याच जागेवर.
हं.
नाही, इथंच दुकान परत उभं करायचं.
पण तुम्ही भत्त्याचं पण दुकान चालवत होते का? काही दिवस नाही ना?
नाही, नाही, भत्त्याचं ते शेजारी आहे आपले.
हं. शेजारी चालू. मग नंतर फळांचं काम कसं केलं?
फळांचं ना नेमकी माझा भाऊ माझ्याकडे आला, काही कारणांमुळं तो माझ्याकडे आला.
हं.
तो अशा म्हणजे जून जुलैच्या दरम्यान आला, जुलैच्या दरम्यान आला तो माझ्याकडे.
हं, हं.
आणि तेव्हा कसं केळीचं सीझन चालू राहतं ना, मग त्याची फॅमिली पण विथ.
हं. म्हणजे ही किती सालची गोष्ट आहे?
ही आत्ता 5-7 वर्षाखालची गोष्ट आहे.
बरं. म्हणजे कोरोनाच्या आधी.
पाच, हां, कोरोनाच्या आधीची गोष्ट आहे.
हं.
आणि मग त्याचं बी फॅमिली आपण सांभाळायची म्हटल्यानंतर जोडधंदा काहीतरी पाहिजे ना आपल्याला.
हो.
तो करत होता काम, पण मग की घरामध्ये तीन तीन लहान मुलं असल्या पाहिजेच ना.
हो.
त्याच्यामुळं मग मी त्याला फ्रूट घेऊन द्यायला लागले.
हं, हं.
का बा तू बघ फ्रूटचं नाही का.
हां.
फ्रूटचं पण केलं, नंतर कॅन्टीन टाकली, कॅन्टीनचंही केलं.
हं. कॅन्टीन कुठे टाकली होती?
तिथंच तिथंच त्याच जागेत कॅन्टीन पण चालू केली चहाची.
तिथेच. हं, हं.
म्हणजे की एका जागेवर किती दुकानी सांभाळल्या.
दुकान.
मी कॅन्टीन पण सांभाळली, केळीचं ते फ्रूट व्यवसाय पण सांभाळला आणि टपरी पण सांभाळली एका वेळी.
हं, हं. एकाच वेळी.
आणि मग त्याला सारखं फोन आला का लगेच त्याला पण जावं लागत होतं घरी. आणि ते तिघांना मळ्याची वस्ती माहीत नाही, मळ्यात कसं राहायचं.
हं, हं.
आणि आजूबाजूला माझ्या तिथे जास्त घरं नाही आहेत शेतीच्या ह्याच्यात, त्याच्यामुळं तो घरी लवकर जायचा, मी उशिरा जायची.
नाही, नाही. हं. <laughs> बापरे!
<laughs>
म्हणजे एकही काम याच्यातला व्यवसायाची तुम्हाला माहिती नव्हती. पण तो व्यवसाय तुम्ही माहीत करून घेतला.
नाही, माहिती नाही.
करण्याची हिंमत केली.
माहीत करून घ्यायचे.
मला फार कौतुक वाटतं.
माहीत करून घेतला आणि आणि अजून पण मी शिकते बरं का.
हां.
अजून पण मी त्या व्यवसायातून शिकते.
कसं काय तुम्ही सांगा बरं मला?
<laughs> का आता काही काही व्यापारी कसं करतात, माल टाकतात, माल टाकतात, बिल काही मागत नाही, नाही का.
हं,
आणि आपल्याला वाटतं का देतील हे नंतर आपण पैसे देऊ.
हं, हं, हं,
आपण इकडचे पैसे इकडं गुंतवतो, इकडचे पैसे. मग एक दोन वेळेस खूपच संताप संताप झाला नाही का व्यापाऱ्यांचा.
हं,
मग त्यांनी दुकानावर डोळा ठेवला का नाही, पॉईंटची जागा आहे आणि आपल्याला ती घ्यायची आहे.
हं, हं,
पण मग मी ती जागा जाऊन नाही दिली.
हं,
आणि अजून पण खूप जणांचं त्या जागेबद्दल तेच मत आहे का ही जागा आपल्याला भेटली पाहिजे.
हं.
त्या पण मी तिथं कोणाला थारा नाही लागून देत. <laughs>
पण तुम्ही चांगल्या हिमतीच्या म्हटल्या पाहिजेत हां. कारण असं माणूस घाबरून जातो ना अशा वेळी. पण तुम्ही घाबरल्या नाही अजिबात.
मी म्हणजे आधी हे होतं आपलं ग्रामपंचायत होती, नगरपंचायत नव्हती.
हं, हं,
मी त्यांना तेव्हा काय म्हटली होती का मला थोडीशी जागा द्या, आम्ही ग्रामपंचायत भरतोय नाही का, दर महिन्याला म्हणा किंवा वर्षाची जी काही पट्टी आहे ते आम्ही भरतोय.
हं, हं,
तर आमची सगळ्यांची तुम्ही सोय करून द्या. नसेल सगळ्यांची करायची तुम्हाला, सगळ्यांच्या घरात माणसं आहेत, काही ना काही उद्योग करतात, तुम्ही माझी तरी सोय करून द्या.
हं. कर. हं,
तेव्हा पण त्यांनी हात काढून घेतलेले.
हं,
तेव्हा अतिक्रमणपासून आत्तापर्यंत मी अजून एकही पट्टी भरली नाही.
हं.
<chuckles>
कारण तुम्ही आमची सोय करत नाही ना, सरळ सांगताय ते PWDची जागा आहे, हात काढून घेताय ना.
हं. मग मी PWDलाच देईल काय द्यायचं ते का?
हां, मग तुम्हाला कशाला देत बसू मी.
हं.
पण मग एखादी स्त्री जर अबला असली ना, तर त्या अबला स्त्रीचा समोरचे खूप फायदा घेतात.
हं, हं.
ह्या गोष्टी जास्त शिकायला भेटतात. आणि मी तर सांगते ना, प्रत्येक लेडीजनी स्वतःच्या पायावर उभं राहिलंच पाहिजे.
खरं आहे. म्हणजे तुम्हाला हे शिक्षण तुमचं चालूच होतं.
अजून बी शिकतेच मी.
हो ना.
<laughs>
कारण साधी गोष्ट नव्हे फळ व्यवसाय जरी करायचा झाला तरी ती फळं कुठून आणायची, ती नीट आली पाहिजेत आपल्यापर्यंत.
हो, आणि त्यांच्याशी बोलणं गेलं पाहिजे.
हं,
आणि असंच ते आमचे म्हणजे जे केळाचे डीलर आहेत ना, त्यांच्याकडे 2-4 मुलं असतात, त्या पण सारखं मॅडम मॅडम करतात ना.
हं, हं,
मग माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत हा, तरी मी त्यांच्याकडून शिकत असते.
हं. हो, बरोबरच. <chuckles> कारण शिकल्याशिवाय तर आपल्याला काही येणारच नाही ना.
<laughs> मी काय म्हणते, समोरचा प्रत्येक माणूस हा गुरु आहे.
खरं.
त्याचे वाईट गुण कशाला बघायचे आपण ना, प्रत्येकाकडून एक चांगलं घेतलं पाहिजे.
हं. चांगलंच घ्यायचं आहे. खरं. पण तुम्ही गाडी शिकल्या होत्या, तर मग गाडीचं काही चालवली का तुम्ही?
गाडी ना पाठीमागेच आमच्या ते वाळून सरांचं आहे ना, मग त्यांना कसं वाटत होतं का बा ह्या साईड बिझनेस करतील काहीतरी नाही का.
हं,
मग त्यांनी मनानेच सांगितलं, म्हणे मॅडम घ्या ना म्हणे शिकून.
हं, हं.
म्हटलं मला तर हौस आहे हो, आणि माझं स्वप्न आहे नाही का, माझं स्वप्न राहून गेलंय.
<chuckles>
मला ना खरं म्हणजे माझं प्रामाणिक स्वप्न काय होतं, ST driver व्हायचं मला, ते राहून गेलंय माझं.
हं. अरे! हं. <chuckles>
नाही काही तर इथून लासलगावपर्यंत तरी मला ST driver व्हायचं.
तर मला चालवायचं. मला काय वाटायचं, की त्यावेळी तुम्ही म्हणजे ती गाडी शिकत होते ना, तर तुम्ही एखादे छोटेसे हे घ्याल आणि मुलांना ये जा
<laughs> नाही, हां, मग त्यांनी काय सांगितलं मला का मी तुम्हाला पाहून देतो, मग तुम्ही पण असंच करा.
हं,
कारण गणेश नगरमधल्या ज्या लेडीज आहेत ना, त्या मुलांना उमणीमध्ये नेतात, आणतात, सोडतात, त्यांना ते पटलं पण.
हं, हं,
आणि मग ते काय बोलले मला का तुम्हालाही हातभार लागेल बा असं थोडंफार.
हं,
आणि ते थोडे दिवस ते दुकानावर पण यायला लागले होते, बसत होते दुकानावरती येऊन ना, मग थोडासा मला वेळ भेटायला लागला.
हं, हं,
पण मग नंतर नंतर ना रक्तपुरवठा कमी पडला ना, खूप चिडचिड होऊन जायची. मग कस्टमरशी शिव्या देणं, मग त्यांच्यावर हात उचलणं, अशा गोष्टी व्हायला लागल्या.
हं, हं,
मग मी परत हळूहळू त्यांना बसायचं कमी करून दिलं दुकानवरती.
हं.
मग मीच बस.
हां, म्हणजे ते नीट तुमचे मिस्टर नीट झाल्यानंतर यायला लागले होते परत.
हां हां, थोडे ते
पण ते किती वर्ष लागली त्यांना ते सगळं व्हायला?
ते सगळं व्हायला कंप्लीट 3 वर्ष लागले.
बापरे!
3 वर्ष. डॉक्टर तर नाहीच बोलले होते.
हं, हं.
डॉक्टर म्हटले फक्त 6 महिने मुलासारखं सांभाळायचं तुम्ही, जसं आपण मुलाला शिकवतो तसं.
हं, हं.
नंतर 6 महिन्यांनी हे पेशंट जसं राहील ना तसं आयुष्यभर सांभाळायचं.
हं,
पण डॉक्टरांनी जेव्हा तिसऱ्या चौथ्या महिन्यातच त्यांचं बघितली ना प्रोग्रेस, तर ते एकदम शॉक झाले होते.
हं, हं. म्हणजे तुम्ही एवढी काळजी घेतली त्यांची.
एवढी प्रोग्रेस कशी म्हणे, आम्हाला गॅरंटी नाही का पेशंट एवढं रिकवर होईल बा असं.
हं, हं. <chuckles>
मी तर काही नाही होत, भगवंताने मला शक्ती दिली आणि मी माझ्या जबाबदाऱ्या पार पाडत गेले.
खरं आहे. नाही, पण ती जबाबदारी समजणं पण हे आहे ना.
<laughs> आणि मी अजून पण असंच म्हणते का भगवंताला माझ्याकडून काहीतरी घ्यायचंय, करून घ्यायचंय नाही का, पण ते माझ्या लक्षात नाही येते.
हं, करून घ्यायचं आहे. हं.
त्या शोधात आहे मी आत्ता सध्या तरी.
<chuckles> किती छान.
<laughs>
सतत स्वतःचा शोध घेतला की माणसाला पण एक जगण्याला उमेद मिळते ना.
हो.
खरं आहे. त्यामुळे पण तुम्हाला असं जेव्हा करोनाच्या काळामध्ये तुमचं दुकान पण बंद असेल ना, त्यावेळी तुम्ही काय कसं केलं?
हो, बंद होतं. तो तर काळ एकदम स्ट्रगलचा गेला माझा.
हं,
खूप म्हणजे खूपच. काही म्हणजे करायचं ना, एकदम शांत बसून घेतलं. मग कोणी जर रस्त्याने म्हणजे घरीच राहायचे मी, मळ्याची वस्ती म्हटल्यावर घरीच.
हं,
पण मग मळ्यातले कामं चालू राहायचे ना बायांचे नाही का.
हं.
मग कोणाचे गहू निसून दे, कोणाचे टेलरिंग पण येते मला.
अरे वाह! शिवणही येतंय म्हणजे.
हो, शिवण पण येतं मला.
<chuckles>
टेलरिंग काम पण मी शिकले.
हं,
म्हणजे लग्नाच्या आधी पण शिकले, इकडं आल्यावर पण शिकले, पण यांनी करून नाही दिलं ना, मग गॅप पडला तेवढा.
हं.
मग ते टेलरिंग पण केली मी करोनाच्या याच्यामध्ये. आणि नंतर सहज डोक्यात बसल्या बसल्या विचार आला, दिवस सगळे असे चालले नाही का, हातावर हात धरून बसून, घरातला किराणा हां, आणि किराणा संपत चालला, करणार काय नाही का.
हो. कारण एक वर्षभर पूर्ण हे होतं ना. हं,
मग असंच आंब्याचं सीझन होतं चालू, तर मग मी सहज आपलं म्हटलं बसावं रस्त्यावरती नाही का.
हं,
मळ्याच्या बाहेरच थोडीशी जागा होती, तिथं मंदिर आहे आमचं.
हं,
मग तिथं बसायला चालू केलं. पहिले एक कॅरेट आणलं, नंतर मग 2 कॅरेट, असं वाढवता वाढवता परत गाडा तिथं मी चालू करून दिला.
हं. केलं. हं,
मग बरोबर घडी बसून गेली तिथे आणि गिऱ्हाईक पण व्यवस्थित व्हायला लागलं.
हं.
नाही तर गावात सगळं बंद राहायचं आणि माहिती होऊन गेलं काय भेटतं.
हो.
आणि मग टपरीचं पण तिथं ठेवायला चालू करून दिलं.
हं.
मग तंबाखूच्या पुड्या झालं, हे झालं, ते पण तिथं चालू होऊन गेलं होतं.
<chuckles> थांबले नाही.
म्हणजे घरात थांबली नाही मी.
पण तुम्हाला व्यवसाय करण्याची एक न्याक आहे ना, म्हणजे कुठूनही तुम्हाला असं वाटतं की आता हे आपण केलं पाहिजे. हा व्यवसाय केला पाहिजे.
ते कसं असं माहिती का मॅडम, का आपल्याला जर घरातली परिस्थिती कळते नाही का, समजते.
हं,
आणि काही काहींचं कसं राहतं, नाही नवरा आणून देईल मग आपण खाऊन मग करू, असं असतं नाही का काही काही लेडीजचं घरामध्ये.
हं.
पण जेव्हा एकट्या बाईवर सगळा संसाराचा बोजा पडतो ना, त्या बाईला चैन नाही पडत, म्हणजे झोपच येत नाही तिला.
खरं आहे. हं. कारण
मग कसं करणार, मुलांचं बी बघायचे, त्यांना तर उपाशी नाही ठेवू शकत, त्यांचं शिक्षण पण आहे.
हं,
त्याच्यामुळं मग ते अंगवळणी पडल्या गेल्यासारखं झालं नाही का माझ्या ते.
हं. नाही, खूप लहान वयामध्ये तुमच्यावर जबाबदारी पडली.
हां, माझं मी सांगते ना, मी लहानची मोठी पण मामा मामींकडे आणि त्यांच्याकडे झाले.
झालंय.
मामींचे मी सांगते ना, मी शाळेतून जर आले ना का मामीचे भांड्याची पाटी राहायची मोठी, तेवढी घासायची, त्याच्यानंतर ती आपल्याला जेवायला देणार.
हं, हं, हं. <chuckles>
आणि सकाळी पण 2 बादल्या तिचं धुण्याचं धुवून घ्यायचं, द्यायचं आपण तिला, आणि मग ती आपल्याला काय असेल ते देणार मग आपण तिला.
हं. खायला नाही.
म्हणजे लहानपणापासून तुम्हाला कष्ट करण्याची सवयच होती.
कष्ट कष्ट करायची सर. आणि कधी मी असं म्हणजे आईवडिलांना त्रास होईल अशा ह्या गोष्टी कधी माझ्या डोक्यात आल्याच नाही.
हं.
मी फक्त माझ्या वडिलांचा चेहरा आज पण डोळ्यासमोर ठेवते का नाही त्यांना अभिमान झाला पाहिजे.
हं. त्यांना अभिमान वाटला पाहिजे.
त्याच्यामुळं मी अजिबात म्हणजे खूप मला दुकानावर तर इतके घाणेरडे घाणेरडे लोक भेटलेत ना खूप.
हं. पण त्या गोष्टीला तुम्ही कसं सामोरं जाता?
तो बोलतोय ना, बोलू द्या ना, दुर्लक्ष करायचं.
हं. आपल्याकडे आहे एक काम की दुर्लक्ष आपण करू शकतो.
हां, दुसरं आपण नाही काही करू शकत ना.
हं. हं.
आपण आता तो दारू पिऊन आलेला आहे म्हणून आपण त्याला आवाज चढून बोलायचं, चार लोकांना परत
गोळा करा.
विषय होऊन जातो चघळायला, मग ही बाई अशी आहे.
हं. हं.
आणि आता पण मला तेच म्हणता, ही बाई अशी. अरे ठीक आहे ना, मी आहे जशी आहे तशीच आहे एवढ्या वर्षापासून.
हं.
न माझ्या दुकानात बदल झालाय का न माझ्या वागण्यात बदल झालाय का माझ्या राहण्यात बदल झालाय. आज माझ्या आईने फक्त एवढं एक सोन्याचा मणी करून दिलं, तेवढ्यावरच आहे. ॲक्सिडेंटमध्ये 4-5 तोळ्याचं सोनं ते होतं, ते सगळं सगळं गेलं.
हं. पण म्हणजे कोरोनामध्ये ते होते?
नंतर मला मग नाही, कोरोनामध्ये नव्हते, 2017ला गेलेत.
नव्हते. हं. बरं. पण म्हणजे तेव्हापासून तुम्ही सगळं सांभाळताय.
2008 पासूनच सांभाळ.
आज सांभाळताय. पण ते ना आता आहे माणूस.
2000 आहे. माणसाला कसं वाटतं का नाही, आणि सगळ्यांना असं वाटायचं नाही बरं का, हिच्यामध्ये तेवढी ताकद आहे म्हणून हा जगलाय.
हं. खरं.
म्हणजे ज्यांना मला ज्यांनी ज्यांनी ओळखलं ना त्यांच्या नजरेत मी आत्ता पण चांगली आहे.
हं. आहेतच चांगले. तुम्ही इतके कष्ट करतात म्हणजे मी तर प्रत्येक वेळी बघितलंय.
<laughs>
असं कधी मला वाटलं नाही.
आणि मेन गोष्ट ना, मी माझं वाचन नाही सोडलं.
हं. तुम्ही काय वाचतात?
मला ना म्हणजे मिस्टरांनी, मी फक्त बसमध्ये आम्ही चाललो होतो, धोंडेदान होतं तेव्हा, तेव्हाचा किस्सा सांगते तुम्हाला.
हं. <chuckles>
तर ना बस थांबली स्टॉपवरती, तर ना मग मला ना गृहशोभिका आवडायची अंक.
हं. हं.
तर मग मी त्यांना काय म्हटलं, ओ घेता का तेवढा एक अंक?
हं.
त्यांनी घेऊन दिला, काही बोललेच नाही मला, काही म्हटले पण नाही, काही नाही, घेऊन दिला.
हं.
मी वाचला, घरी गेलो, धोंडेदान ते सगळं झालं, आम्ही इकडं आलो. इकडं आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट मला वाचनालयाचा आजीव सभासद करून टाकलं.
अरे वाह! किती छान.
<laughs>
याच्यासारखी चांगली भेट नाही, नाही का? खरंच.
मी खूप आभार मानते त्या गोष्टीसाठी त्यांचे, का मला त्यांनी आजीव सभासद करून टाकलं.
हं.
आणि मग तिथं ना ते एक बंडू नाना म्हणून राहाय, म्हणजे वाचनालयाचं का पाहिजे नाही का कर्मचारी म्हणून, मग ते बंडू नानांबरोबर माझी ओळख झाली.
हं. हं.
आणि वाचनालय मला म्हणजे दर वाढदिवसाला, दिवाळीला आणि असं सण असले का शुभेच्छा पत्र ते देतात नाही का.
हं.
मग ते बंडू नाना यायचे, मग त्यांच्याशी ओळख व्हायची, मग त्यांना पण आपण वडिलांच्या नात्याने चहा पाणी हे द्यायचं सगळं. मग बोलता बोलता विषय निघायचे ना, मग त्यांनी मला इतके सुंदर सुंदर पुस्तकं आणून दिले ना, तू डिप्रेशनमध्ये जाऊ नकोस.
किती छान. हं.
मग मी ना खूप म्हणजे त्यांनी मला इतक्या कादंबऱ्या आणून दिल्या, खूप कादंबऱ्या आणून दिल्या. त्यातली सिंधुताई सपकाळांची कादंबरी मृत्युंजय आणि एक अजून शक्ती म्हणून, ती पण खूप छान होती.
अरे वाह! हं, हं.
त्या कादंबऱ्या वाचून वाचून मी म्हणजे जे बी काही आहे उभी ना आज मी वाचण्यामुळे.
ते वाचनामुळे आहे.
आणि मी निगेटिव्हिटी जवळ येऊन नाही दिली.
खूप छान आहे. हं.
आली, खूप आली माझ्याजवळ. मी अक्षरशः मी मी त्यांना पण औषध देऊन आणि मी आम्हाला पण औषध घेऊन म्हणजे पूर्ण असं निर्णय घेतला होता ना, का जेव्हा मला भाऊबंधांनी त्रास दिला तेव्हा नाही ननंदबाई काय म्हटलं डायरेक्ट म्हणे, त्याची इस्टेट आहे म्हणून राहिली ही, नाही तर राहिली नसती.
हं, हं, हं.
ते शब्द जास्त लागतात मनाला.
मनाला खरंच. आपण जे बोलतो.
आणि मग म्हणजे खूप असं सुन्न झालं होतं ते ऐकल्यानंतर ना.
हं,
मग मी म्हटलं नाही, संपून टाकू सगळं. पण परत सावरलं नाही का स्वतःला.
हं.
आपल्याला यांना जन्म द्यायचा अधिकार आहे, मारायचा नाही.
नाही आहे. खरंच.
मग त्यांनी बंडू नानांना सांगितलं, म्हटलं मी असं चुकीचं पाऊल उचलत होते, म्हटलं बंडू नाना आज नाही येते आपल्याबरोबर.
हं. हो, खरं.
आणि आणि खूप म्हणजे इतके फिरायचे आणि सगळीकडं म्हणजे जिथं राहायला जाल ना तुम्ही तिथं ते तुम्हाला कादंबरी, पुस्तक, अंक सगळं आणून द्यायचे.
चांगले होते ते पण खूप हे करायचे, मदत करायचे. कादंबरी. खरं.
पण असे कधी थकले नाही, कधी काहीच नाही.
नाही, नाही. सतत काम करायचे ते सुद्धा.
सतत काम करायचे. तर
मला हे खूप कौतुक वाटतं, कारण खूप लोकं काय करतात, की आम्हाला वेळ नाही असं म्हणून वाचत नाही.
हो.
पण तुम्ही इतके सगळे कष्ट करत असताना सुद्धा तुम्ही वाचनाची साथ सोडली नाही. हे खूप कौतुकाचं आहे.
नाही, माझा खूप आवडता छंद आहे माझा तो.
हं,
आणि अजून पण मी माझ्याकडे माणिक देसाई म्हणून पत्रकार येतात, मित्रच झालेत ते आता माझे.
हं,
मग मी त्यांना सारखं म्हणत असते, "अहो, काहीतरी वाचेल द्या आणून मला."
हं. <laughs> किती छान.
<laughs>
खूप छान. मला फार कौतुक वाटतं. पण मग तुमची मुलांचं पण शिक्षण पूर्ण झालं?
हो, आता तो BSc करतो, BSc ॲग्रिकल्चरला आहे.
हं, हं.
आणि तिचं तर काय, ती मला सोडून गेली, त्याच्यामुळे तिचा काही विषय नाही.
विषय. ठीक आहे. पण आपण आपल्या मुलांवर संस्कार करत असतो, चांगले संस्कार कर पण
नाही, चांगलं संस्कार करत असतो आपण. आणि पण एक मुलांची पण जबाबदारी आहे का आपण कसं राहायला पाहिजे नाही का.
हं,
मुलं काय आता कायदा निघालाय 18 वर्षानंतर, 21 वर्षानंतर.
हं.
आपले तर 16-16 वर्षात लग्न झाले.
हो. <laughs> खरंय, खरंय.
<laughs> मग त्या मुलांना समजलं पाहिजे ना आपण काय करतोय ते.
हं,
त्याच्यामुळे मी आता मुलांना शिकवायच्या भानगडीत नाही पडत काही.
हं.
तुला योग्य वाटतं ना तू कर.
पण तुम्ही तुमचा व्यवसाय अजून तुम्हाला असं वाढावा असं वाटतं का?
हो मग मला मन मंदिरचं नाव मोठं करायचं.
हं. मोठं करायचं. आणि तुम्ही स्त्रियांना म्हणजे महिलांना काय सांगाल, की कसा व्यवसाय करावा किंवा स्वतःच्या पायावर कसं उभं राहावं?
फक्त स्वतःच्या पायावर उभं राहायचं पेक्षा आहे ना, म्हणजे म्हणण्यापेक्षा आहे ना, का तुम्ही तुमच्या मनामध्ये विश्वास तयार ठेवा, नाही मी ही गोष्ट करणार आणि करूनच दाखवणार.
हं, हं,
हा जर विश्वास एखाद्या स्त्रीच्या मनात पक्का झाला ना, तर ती कशालाच घाबरत नाही, कोणत्याच संकटाला नाही, परिस्थितीला नाही, कशालाच नाही.
हं.
मैत्रिणींनो, तुम्ही बघितलं ना आपली मैत्रीण किती ठामपणे एखादी गोष्ट सांगते आणि तिचा हा आत्मविश्वास, तिचं उभं राहण्याची पद्धत, कोणत्याही संकटाला सामोरं जाण्याची पद्धत मला तर खूप मोहून टाकते. तुम्हाला कशी वाटली आमची मुलाखत? आणि अशाच वेगवेगळ्या मुलाखती ऐकण्यासाठी सुपर चारचौघीवर नक्की या, आपण गप्पा मारूया. धन्यवाद.